यंदा श्रावण महिना कधीपासून सुरू होणार? पहिला श्रावणी सोमवार कधी? जाणून घ्या महत्त्व आणि तिथी. हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारचे सण आणि उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. या सण उत्सवांना हिंदू धर्मामध्ये विशेष असे महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक मराठी महिन्यात विविध प्रकारचे सण उत्सव येतात. या मराठी महिन्यामध्ये महत्त्वपूर्ण असणारा महिना म्हणजे श्रावण महिना. या श्रावण महिन्याला विशेष असे महत्त्व आहे. भगवान शंकरांना प्रिय असणारा हा श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्ये याच महिन्यात केली जातात. हा संपूर्ण महिना भगवान शंकरांनाच समर्पित आहे. ही व्रतवैकल्ये मनोभावे केल्याने भगवान शंकराची आपल्यावर कृपा राहते, अशी धार्मिक मान्यता आहे. उत्तर भारतीय पंचांगानुसार बावीस जुलैला श्रावण महिना सुरू होतोय, तर आपल्याकडे महाराष्ट्रात दक्षिण भारतीय पंचांगानुसार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला श्रावण मासारंभ होणार आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून हा श्रावण महिना सुरू होणार आहे. यंदा महाराष्ट्रात हा श्रावण महिना पाच ऑगस्टपासून सोमवारी सुरू होणार असून यावेळी पाच श्रावणी सोमवार येणार आहेत. चला तर मग जाणून घेऊयात याविषयी सविस्तर माहिती. श्रावण महिना कधीपासून सुरू होणार आहे? यंदा श्रावण महिना ऑगस्टमध्ये सुरू होणार आहे. पाच ऑगस्टला श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून हा श्रावण महिना सुरू होणार आहे. तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला श्रावण अमावस्येच्या तिथीला श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. यंदा श्रावण महिन्यात पाच श्रावणी सोमवार आहेत. श्रावण महिन्याचे महत्त्व. सोमवार हा भगवान शंकराचा वार आहे, त्यामुळे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी श्रावणी सोमवारचे व्रत केले जाते. या दिवशी अनेकजण उपवास करतात, भगवान शंकराची मनोभावे पूजा करतात. हा महिना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण याच महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, विनायक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, कालाष्टमी असे महत्त्वाचे सण उत्सव आहेत. या सर्व सण उत्सवांमुळे या श्रावण महिन्याचे महत्त्व अधिकच वाढते. यंदा किती श्रावणी सोमवार? श्रावण महिन्यात दरवर्षी चार श्रावणी सोमवार येतात, परंतु यंदाच्या श्रावण महिन्यात पाच श्रावणी सोमवार आहेत. या काळात देशातील भगवान शंकराच्या बारा प्रसिद्ध ज्योतिर्लिंगांना असंख्य भाविक भेट देतात आणि महादेवाची मनोभावे पूजा करतात. यंदा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला पहिल्या श्रावणी सोमवारचे व्रत केले जाणार आहे. त्यानंतर बारा ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवारचा उपवास केला जाईल आणि एकोणीस ऑगस्टला तिसरा श्रावणी सोमवारचे व्रत केले जाणार आहे. त्यानंतर चौथा श्रावणी सोमवार हा सव्वीस ऑगस्टला आहे आणि शेवटचा पाचवा श्रावणी सोमवार हा तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला साजरा केला जाईल. याच दिवशी श्रावणी अमावस्या देखील आहे.